आदरणीय व्यासपीठ आणि आपले धाराशिवचे लाडके खासदार ओम भाऊ, आपले आवडते आमदार साहेब कैलासदादा पाटील साहेब आणि समस्त आदरणीय कळमकर आणि माझ्यासमोर बसलेल्या भगिनींनो, सर्वप्रथम ही जी आलेली आहे ती मदत नाही, हे तुमच्या हक्काचं आहे. कारण नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी शेतकऱ्यांसाठी उचललेलं हे पाऊल आहे. नाना पाटेकरांचं असं म्हणणं आहे की मी किंवा मकरंद अनासपुरे आज एवढे मोठे झालो ते कोणामुळे झालो? तुम्ही लोकांनी सगळ्यांनी तिकीटं काढली, त्यांचे पिक्चर बघितले. आज त्यांच्याकडे एवढं मोठं आहे की नानाजींचं असं म्हणणं आहे की ईश्वराने माणसाला दोन हात दिलेले आहेत, त्या दोन हाताच्या ओंजळीमध्ये जेवढं बसेल तेवढं प्रत्येकाला पुरेसं आहे. एकदा ओंजळ भरल्यानंतर खाली मातीत पडणारच आहे, ते मातीत पडण्याच्या अगोदर ते लोकांना देऊन टाका. आणि दुसरी गोष्ट, हे बियाणंच का दिलं ह्यावेळेस? त्यांना असं वाटतंय की शेतकरी खूप मोठा स्वाभिमानी आहे. त्याच्याकडे जर आपण बघितलं सर्वसाधारणपणे कर्ज असून असून किती असेल, 50,000, 60,000, 70,000. आता ही बॅग जी आहे, आपण एका कृषी अधिकाऱ्यांना विचारलं की बियाणाची लिस्ट द्या, त्याच्यामध्ये कोणत्या बियाणाला किती पैसे लागतील ह्याचंही विवरण द्या. त्यांनी ज्वारीचं, गव्हाचं असं प्रत्येक विवरण दिलं आणि हरभऱ्याची बॅग ही सगळ्यात महाग, 3-2,500, 3,000 अशी ती बॅग आहे. मग नाना पाटेकरांनी ज्वारी आणि हरभऱ्याचं बी आपण शेतकऱ्यांना देऊया. त्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश असा होता की हरभऱ्याचं बी जर आपण एका शेतकऱ्याला दिलं, 2 एकरसाठी 30 किलो हरभरा तो जर पेरला आणि साधला, त्याच्यातून 2 एकरमध्ये 60-70 हजार रुपये जरी झाले आणि एका जरी शेतकऱ्याचं कर्ज मुक्त झालं तर ते आपल्यासाठी खूप होईल. म्हणजे हे पेरायला दिलं, यातून उगवलं, त्याचं कर्ज जर झालं, समजा कर्जमुक्त झालं, तर ही सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. असं त्यांच्या लक्षात आलं की ही नाम फाउंडेशन संस्था जी आहे ती शेतकऱ्यांसाठी का काम करते, की असं काही ठरवून नाम फाउंडेशन असं स्थापन झालेलं नाही आहे. सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एका शेतकऱ्यांनी अशी आत्महत्या केली. ती महिला जी होती की जिच्याकडे 2 लेकरं होते आणि तिचा एक इंटरव्ह्यू ABP माझावर तो चालू होता. मी आणि मकरंद अनासपुरे कॉमेडी बुलेट ट्रेनच्या एका सेटवरती मी आणि मकरंद अनासपुरे तसे वर्गमित्र, आम्ही तिथं बसलेलो होतो आणि तो इंटरव्ह्यू बघत होते नाना पाटेकर. त्यांचा तो इंटरव्ह्यू झाला, ती महिला बीड जिल्ह्यातलीच होती.
तर तो इंटरव्ह्यू बघितल्यानंतर नानाजींना असं वाटलं की बाबा हिच्या हाताशी जे दोन मुलं आहेत, आता उद्याच त्यांच्या जर जेवणाचा खाण्यापिण्याचा काय बंदोबस्त असेल, आपण काय करू की असे किती असतील शेतकरी, 10-15 शेतकरी असतील, त्यांना आपण 15,000 20,000 ही थोडीफार मदत देऊ. त्यांनी लगेच फोन केला. तो फोन झाल्यानंतर मकरंद म्हणला की नाना पाटेकरांचा फोन होता, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदत करायची असं त्यांचं म्हणणं आहे. मग बीडमध्ये किती झाल्या असतील आत्महत्या, 5, 10, 15 अशा झाल्या असतील असं आम्हाला वाटलं. आणि मी दुसऱ्या दिवशी बीडला आलो तर कलेक्टर साहेबांना भेटलो, तर त्यांनी 112 लोकांची यादी दिली होती. मग आम्ही तिथून परत फोन केला की हे 5-10 लोकं नाही आहेत, 112 लोकं आहेत. तर नाना पाटेकर म्हणले ठीक आहे, मग आपण 112 लोकांना देऊ. मग आम्हाला असं वाटलं की 112 लोकांना ही मदत द्यायची तर मग तुम्हीच इथे या. मग ते नाना पाटेकर म्हणले ठीक आहे मी येतो. मग आता तोपर्यंत तर मला असं वाटत होतं की नाना पाटेकर आपल्या जिल्ह्यात येत आहेत, एक आकर्षण म्हणजे समाजकार्य काय असतं, समाजाला आपल्याला काय द्यायचं असतं हे म्हणजे त्यावेळेस मला तर तसं काही नव्हतं सुद्धा की आपण समाजासाठी असं करायचं तसं करायचं. पण जेव्हा 112 लोक जेव्हा समोर आले आणि नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे असे स्टेजवरती बसलेले होते, मग त्यांना आता ते समोर महिला जर बघितल्या तुम्ही तर कोणाचं वय 22 वर्ष असेल, 26 वर्ष असेल, एवढ्या तरुण महिला होत्या त्या. आणि एवढं मोठं संकट maharashtra वर आलेलं होतं हे त्यावेळेस जाणवलं की हा कुठला कार्यक्रम नाही आहे, हे कुठलं आकर्षण नाही आहे. खरं तर आज नाना पाटेकर बीडमध्ये आलेत ह्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी. स्टेजवर मी जसं आत्ता ओमदादांच्या बाजूला बसलेलो होतो तसं मी स्टेजवर बसलेलो होतो. मला असं वाटलं की ह्या ज्या महिला बसलेल्या आहेत ह्यापैकी एकीने इथं येऊन बोलावं, कारण नाना पाटेकर आले होते, सगळा मीडिया पण आलेला होता. मला असं वाटलं की जगाच्या समोर त्यांचं शेतकऱ्यांचं म्हणणं पोहोचेल. आणि त्या 112पैकी एक महिला उठली आणि ती म्हणली मी बोलते, आणि ती स्टेजवरती आली. स्टेजवरती आल्यानंतर ती महिला म्हणाली की नाना पाटेकरांना की मी तुमचा एक चित्रपट बघितला, त्या चित्रपटामध्ये एक गुंड असतो, तो त्या मुलाच्या आईला त्रास देत असतो. तो मुलगा धावत नाना पाटेकरांपाशी येतो आणि म्हणतो की माझ्या आईला वाचवा. त्यावेळेस नाना पाटेकर एक दगड घेतात आणि त्या मुलाला म्हणतात तू तुझ्या आईला वाचव. असे लोक किंवा कोण कोणाला कुठपर्यंत मदत करेल हा त्यामागचा उद्देश. मग ती महिला म्हणली की मी माझ्या मुलाची आई पण होते आणि वडील पण होते, मी सांभाळायला तयार आहे, परंतु समाजाला मला एक आव्हान करायचं आहे की एका विधवा बाईकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांनी बदलायला पाहिजे. त्यांनी एवढं लक्षात ठेवायला पाहिजे की ती कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी मुलगी आहे. असं ती एवढं बोलली आणि नाना पाटेकरांना म्हणाली की मी उद्यापासून माझ्या मुलाची जिम्मेदारी घ्यायला तयार आहे, मी त्याची आई होते, वडील होते, फक्त तुम्ही मला पुढं जाण्यासाठी सपोर्ट करा, मागे खेचू नका. एवढं बोलली आणि ती कोसळली. नानाजी उठले आणि तिला आधार दिला आणि ते नंतर दोन महिला आल्या, तिला घेऊन गेल्या. एवढीच एक मदत करण्याची अपेक्षा होती, त्यासाठी ते आले होते. पण दुसऱ्या दिवशीपासून ही बातमी, हे चित्र, त्या बाईचं म्हणणं सगळ्या जगामध्ये पसरलं. सगळ्या जगाने दुसऱ्या दिवशीपासून फोन करायला सुरुवात केली की आम्हाला मदत करायची, शेतकऱ्यांची मदत करायची. मग त्यांच्याकडे तर काही डायरेक्ट पैसे घेता येत नव्हते. दुसऱ्या दिवशी धर्मदायमध्ये जाऊन एक संस्थेचं नाव निर्माण झालं, नाम, आणि लोकांनी पैसे दिले एका महिन्यात 60 कोटी रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. मग आपण ती मदत शेतकऱ्यांना द्यायला जेव्हा गेलो तेव्हा आपण नाही का विचारतो कशामुळे झालं, कसं झालं, तेव्हा असं लक्षात आलं की सगळ्यांजवळ शेत आहे परंतु त्याला पाणी नाही आहे. मग पाण्यासाठी काम करण्यासाठी म्हणून हा प्रवास सुरू झाला. त्या गोष्टीला आज 10 वर्ष झाले. आज नाम फाउंडेशन संपूर्ण maharashtra त जे पोहोचले ते शेतकऱ्यांच्या मदतीच्या स्वरूपामध्ये घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आलोत. तुम्हाला सांगतो की maharashtra मध्ये 10 वर्षामध्ये पहिला एक आमदार आहे की नाम फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये आलेत आणि ते म्हणलेत की आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काम करा, ते म्हणजे कैलासदादा पाटील. म्हणजे हे तुमच्यासाठी आमदार आहेत, तुमच्यासाठी खासदार आहेत, पण आमच्या नामसाठी ते आमचे नामचे कॉर्डिनेटरच आहेत असं मी म्हणतो. आणि आज त्यांच्या रूपानं मला अजून एक विश्वासदादांसारखे माणूस मिळाले की ज्यांची एवढी मोठी साखळी आहे की जी गोरगरिबांपर्यंत मदत घेऊन जाते. ही सगळ्यात मोठी गिफ्ट म्हणतो मी माझ्यासाठी की इथून पुढचं जे बी काही मदतीचं कार्य येईल ते आम्ही त्यांच्या बरोबर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आज तुम्ही मला इथं बोलवलं, ही मदत नसून हा तुमचा अधिकार आहे. तो अधिकार फक्त मी माझ्या डोळ्याने तुमच्यापर्यंत पोहोचतोय हे बघण्यासाठी आलेलो आहे. आणि आदरणीय नानाजी पाटेकर, मकरंद अनासपुरे यांना असंच आयुष्य, उदंड आयुष्य लाभो एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद शेळके साहेब. आम्ही नामचं काम आणि पाहतो आहोत सामाजिक कार्य करताना अतिशय.